नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय मराठी अभिनेते अशोक सराफ यांचं नावच त्यांची ओळख करून देण्यासाठी पुरेसं आहे. ज्येष्ठ अभिनेते अशोक मामांनी आता वयाची शहात्तर वर्ष पार केलेली असून या काळात त्यांनी मोठे यश संपादन केलंय. आजवर अशोक मामांच्या अभिनय क्षेत्रातील कामगिरीसाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. तसेच त्यांच्या चाहत्यांची संख्या देखील असंख्य आहे. मात्र अशोक मामांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांच्या वडिलांचे दुःखद निधन झालेले आहे. अभिनेते अशोक सराफ हे बाहेरगावी चित्रपटाच्या चित्रीकरणाला गेले असताना त्यांना त्यांच्या भावाचा फोन आला व भावाने अशोक सराफ यांना वडील गेल्याची माहिती दिली. मात्र चित्रपटाचं चित्रीकरण झालं नाही तर निर्मात्याचे फार मोठे नुकसान होणार, म्हणून अभिनेते अशोक सराफ यांनी या कठीण प्रसंगाच्या वेळी देखील आपलं काम पूर्ण केलं. पुढे वडिलांच्या अंत्यसंस्काराला गेले. अशा अनेक दुःखद प्रसंगाचा सामना दिग्गज अभिनेते अशोक सराफ यांनी जीवनात केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते अशोक मामा यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.